परभणी येथील तरुण सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायालयीन कोठडीतील मृत्यूप्रकरणी आज महाराष्ट्र बंदचे आवाहन करण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यातही बंद पाळण्यात आला. गेवराई शहरातील व्यापारी बांधवांनी आपापली दुकाने बंद ठेवून या बंदमध्ये सहभाग नोंदवला. घटनेचा निषेध करत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला पन्नास लाखाची मदत करण्यात यावी, त्यांच्या कुटुंबाला संरक्षण देण्यात यावे, त्यांच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांसह आरोपी करून त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांच्या कुटुंबातील एक व्यक्तीला शासकीय नोकरीमध्ये घेण्यात यावे, तसेच परभणी येथे झालेल्या दंगलीमध्ये दाखल करण्यात आलेले गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे, यासह विविध मागण्यांचे निवेदन संविधान अधिकार मोर्चा समन्वयक समितीच्या वतीने गेवराई तहसील व पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली. तहसील प्रशासनाच्या वतीने नायब तहसीलदार संजय सोनवणे यांनी निवेदन स्वीकारले. तर यावेळी धम्मपाल कांडेकर, महेश सौंदरमल, विलास सुतार, प्रकाश भोले, पप्पू गायकवाड, अमोल सुतार यांच्यासह असंख्य संविधान अधिकार मोर्चाचे कार्यकर्ते उपस्थित होते.